Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विश्वजीत कदम यांच्या निर्णयाने काँग्रेसमध्ये खळबळ. सांगली लोकसभा निवडणुकीबाबत घेतला मोठा निर्णय. Doctor DY. Patil Public School, Vita, CBSE, robotics, प्रत्येक क्लासमध्ये smart board, abacus, science olympiad, NTSE, MTSE, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. IIT, JEE आणि नीटसाठी आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि फीमध्ये 10% व पुस्तकावर 20% सवलत मिळवा. आमचा पत्ता: सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा. सांगली लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीचा तिढा अजूनही सुटत नसल्यानं काँग्रेसचे नेते आमदार विश्वजीत कदम यांनी मोठा निर्णय घेतलाय. ते काँग्रेस पक्षाच्या राज्य प्रचार बैठकीला जाणार नाहीत. याबाबतचे लेखी पत्र त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना लिहिलंय. विश्वजीत कदम यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे काँग्रेसमध्ये मात्र मोठी खळबळ माजली आहे. गेल्या अनेक दिवसापासून महाविकास आघाडीमध्ये सुरू असलेल्या उमेदवारीवरून काँग्रेस आणि शिवसेना गटात जुंपली आहे. शिवसेनेकडून पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी उद्धव ठाकरे यांनी जाहीर केल्यानंतर काँग्रेसकडूनही विशाल पाटील यांच्या उमेदवारीची मागणी होत होती. परंतु अद्याप याबाबत कोणताही निर्णय न झाल्यानं सध्या सर्वजण नाराज झाले. सांगली लोकसभेच्या तिकिटाचा तिढा न सुटल्यानं विश्वजीत कदम यांनी पक्षाला पत्राद्वारे आपली नाराजी कळवली आहे. काँग्रेस पक्षाच्या उद्या होणाऱ्या बैठकीला ते गैरहजर राहणार असल्यानं काँग्रेसमध्ये मात्र मोठी खळबळ माजली आहे. काँग्रेस पक्ष सांगली लोकसभेची जागा लढवण्यास सक्षम आहे, या भूमिकेवरती मी व सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते आजही ठाम आहोत. मात्र अद्यापही याबाबत काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीने एकत्रितपणे आम्हाला कोणताही निर्णय कळवलेला नाही. त्यामुळे जोपर्यंत सांगली लोकसभेच्या जागेचा तिढा सुटत नाही, तोपर्यंत सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता व आमदार म्हणून मी या बैठकीस अनुपस्थित राहण्याचा निर्णय घेतलाय. आपण दिलेल्या संधीबद्दल मी आपला आभारी आहे, असे पत्र त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना लिहिलंय. या पत्रामुळे त्यांनी आपली नाराजी व्यक्त केल्यानं काँग्रेसमध्ये मात्र मोठी खळबळ माजली आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.